आता माझी सकाळ झाली आहे, आता फ्रेश झाल्यावर भेटू. बडी दीदी, तू स्कूलमधून आली?
हो.
आज बुधवार स्पेशल आपल्याकडे काय बघू. चला मग मंडळी, या जेवायला. माझी आई माझ्या वेण्या घालते. ओके बाय, आता मी स्कूलला चालली. स्कूल सुटल्यावर मी माझ्या मैत्रिणींसोबत बोलत होती आणि सृष्टीला घ्यायला तिची छोटी बहीण सुद्धा आलेली. घरी जाताना थोडा थोडा रिमझिम पाऊस पडत होता, तो मला खूप छान वाटला. आता मी चेंज करून हातपाय धुवून फ्रेश झाली. मी दुकानावर गेली, पण येता येता खूप धावत आली, कारण की माझ्या हातात जी दुधाची पिशवी होती ती खूपच थंडी होती. काय ओ ये कुठे चालला तू? वरती चढायचे, इकडे तिकडे कुठे फिरतो? काय आहे मिठू, चाल येतो माझ्या तू. हा, हा. ओ. कुठे गेला रागात? मामा पाहिजे तुला? मम मम पाहिजे तुला? मम मम पाहिजे. पहिला मक्का का मम, मग मम पी. काय झाला? कुठे फिरतो? मला खेळायचं होतं म्हणून मी छोटी दीदीला उठवत होती, पण छोटी दीदी उठतच नव्हती. आता छोटी दीदीला उठवायची एक ट्रिक आहे, ती म्हणजेच मॅगी. हम्म, यम्मी यम्मी झाली मॅगी. माझ्या फर्स्ट ब्लॉगला तुम्ही खूप प्रतिसाद दिला, त्याच्यासाठी thank you. चला आता मॅगी खाऊया.
माझे पप्पा डोंबिवलीला गेलेले, बघूया काय आणलाय खाऊ. वाव, माझे फेवरेट गुलाबजाम आणि गरमागरम वडापाव आणलाय. मम्मा, मला चटणी पण दे, मिरची पण दे आणि हे कॉर्नफ्लेक्स पण दे. हे काय आहे? पनीर चीज. खाऊन बघूया. हम्म. खाऊन पिऊन खेळून झाला, आता आपण अभ्यास करू.
प्रिन्सी, तू कोणत्या सब्जेक्टचा अभ्यास करते?
हा, E V S.
E V एसचं. अजून कोणकोणत्या सब्जेक्टचा अभ्यास आहे?
मराठी.
मग ते कधी करणार?
ई व्ही एस झाल्यावर.
ओके, गुड गर्ल, कर.
आम्ही जेवता जेवता टी व्ही बघतो. माझा फेवरेट गुलाबजामुन. मी माझा फेवरेट गुलाबजामुन खाल्यावर ब्रश करेन आणि झोपेन. उद्या सकाळी भेटू मग. तुम्ही पण झोपा. यम्मी.